ए चल
इथं कुठं आहे बाई?
ए पुढे चल, पुढे चल, इकडे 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 इकडे.
काय लाईव्ह केला काय?
होय, लाईव्ह दोन्ही पण चॅनलला जरा जरा टाकायचं रे मग. इथं आता कॉपीराईट इकडे इकडं बैल कॉपीराईट. हे इकडे इकडे
जनताला वाटतं काय रे?
हे कॅमेरा जरा घे, धर की कॅमेरा धर की जरा. इकडं इकडं.
निसर्ग चॅनेल होय.
हो येस. काय नाही, काय विशेष?
काय नाही.
दादा गाव कोणतं? हो दादा, गाव कोणतं? बैलांचे नाव काय? गुलब्याने. ते गाणं लावले पण कॉपीराईट येतात रे. स्वागत करतो आपला Vishay Gavakadcha YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, मी आलोय कळंबा येथे आणि भव्य गाडी शर्यत आहेत आणि बैलजोडी पाहू शकता.
अरे लावड्या समोर आहे नौका.
हा माहिती आहे की दादा ना. गाव कोणतं दादा?
उजगाव, उजगाव,
ठीक आहे.
उजगाव वशा.
गाव कोणतं?
उजगाव,
उजगाव.
उसगाव. बैलांचे नाव?
हा वशा.
वशा.
वशाने
राया.
राया.
राया. राया.
ओके, पाहू शकताय बैलजोडी वशाने राया, नादच कुळा आणि शर्यत शौकीन पाहू शकताय. चला पुढे चला.
कुठलं चॅनल आहे हो?
Vishay Gavakadcha आणि गावचा निसर्ग शर्यत शिकणे एक दोन चॅनल आहेत.
Vishay Gavakadcha इंस्टाग्रामला पेज पण तेच आहे का?
इंस्टाला पेज दुसरा आहे, Vishay Gavakadcha आहे.
काय ते कशा
युट्यूब युट्यूबला आहे त्याचं नाव, इंस्टाला पण आहे, फेसबुकला पण आहे.
चांगला गाडा की फोटो चांगला गाडा.
हा येणार की दादा फोटो. इकडे किराणपडा आले त्यामुळे फोटो दिसणार नाही व्यवस्थित. इकडे बघूया, भरपूर गर्दी झालेली आहे. शर्यत शक्य नाही. गाडी कुठे ठेवली बघ रे, गाडी ठेवलेली कुठं आहे? गाडी आपण कुठे ठेवली रे? तिकडे कुठं आहे? इकडं असेल इकडं. आणि येतो कुठल्या इथं हे घेऊया इथे. इकडं पाहूया कोणती बैल जोडी आहे. दादा गाव कोणतं? सांगोला. बैलांची नाव काय?
राजा सांगोलचा राजा.
सांगोलाचा राजा आणि
राजा नकऱ्या.
काय म्हटला?
नकऱ्या
नकऱ्या. ओके, चल पुढे चल, चल पुढे चला, पुढे पुढे दाखवतो तुम्हाला.
चला खाली घ्या.
लाईव्ह जर आला असेल तर कमेंट करा.
सांगोल राजे.
ओके,
हेलिकॉप्टर घेतला का?
कुठं आहे हेलिकॉप्टर? तिकडलं नाही घ्या अजून, नाही अजून घ्या.
हेलिकॉप्टर नाही.
हेलिकॉप्टर बैजाचं ना, बैजाचं घेतलं की, बैजाचं घेतलं. इकडं पाहूया लवकर. काय नाही बघा. नमस्कार.
इथलं हे
आजची होय, उद्या आहे की, उद्या
हे कुठलं? हे आता पड्याला
ठीक आहे. आपलं चौसष्ट होय. दादा गाव कोणतं? हा, बैलांची नावं? हरण्या. आणि तिकडे
कुठला?
गाव कोणतं?
तांबा पिंटू बावडेकर नकऱ्या.
नकऱ्या. ओके, पाहू शकता मित्रांनो, तिकडे आपला मित्र शूटिंग करत आहे बघा.
नाव सांग ए, बैलांची नावं सांग. ए अरे नुसतं त्यासनी घेऊ नकोस, बैलांची नावं सांग. भरपूर बैल जोड्या आलेले आहेत, हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर भरपूर आलेले आहेत. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर येईलच. धन्यवाद मित्रांनो. ए इकडं.